मित्रांनो, तुम्ही कधी कल्पना केली आहे का की एखादं गाव असंही असू शकतं जिथं कुणालाही वीज बिल भरावं लागत नाही, तरीही चोवीस तास वीज असते? आज आपण भेट देणार आहोत अशाच एका खास गावाला, ज्याचं नाव आहे sheltkewadi, कोल्हापूर जिल्ह्यातील pinkvillage. कोल्हापूरच्या करवीर तालुक्यात असलेले sheltkewadi हे छोटंसं गाव. लोकसंख्या जेमतेम हजार, घरं सुमारे शंभर. पण या छोट्याशा गावाने संपूर्ण देशाच्या नकाशावर आपलं नाव कोरलंय, कारण इथे झिरो वीज बिल, झिरो load sharing आहे. दोन हजार चारमध्ये गावकऱ्यांनी ठरवलं, आता आपलं गाव बदलायचं. शासकीय योजना समजून घेतल्या, सहभागी झाले आणि सुरू झाला गावाचा कायापालट. राज्य व केंद्र शासनाच्या योजनातून मिळालेल्या मदतीने गावात बायोगॅस प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प आणि स्वच्छतेचे उपक्रम राबवले गेले. पंतप्रधान सूर्यघर योजनेतून प्रत्येक घरावर सोलर पॅनल बसवण्यात आले. एका घरासाठी लागणारे सदुसष्ट हजार रुपये खर्च, त्यात गावकऱ्यांकडून फक्त पाच हजार रुपये घेतले गेले. उर्वरित रक्कम गावाने मिळवलेल्या बक्षिसांमधून भरली. आज गावातील प्रत्येक घर वीज निर्माण करतं आणि महावितरणला दिवसाला दोन ते तीन युनिट वीज विकतं. हो, गाव स्वतः वीज विकतंय. शेळकेवाडीची आणखीन एक खास गोष्ट म्हणजे संपूर्ण गाव गुलाबी रंगात रंगवलं आहे. घर, शाळा, ग्रामपंचायत, गोठे सगळं गुलाबी. म्हणून आज त्याला pinkvillage म्हणतात. गावात जनावराचं शेण, ओला कचरा याचा वापर बायोगॅससाठी होतो. सुक्या कचऱ्याचं व्यवस्थापन अवनी संस्थेच्या मदतीनं केलं जातं. महिलांनी बचत गट तयार करून आर्थिक स्वावलंबन साधलं आहे आणि प्रत्येक घर महिलांच्या नावावर आहे. शेळकेवाडीचं हे यश एक मोठा संदेश देतं, इच्छा असेल तर विकास शक्य आहे. हे गाव केवळ महाराष्ट्रासाठीच नाही, तर संपूर्ण देशासाठी एक आदर्श मॉडेल आहे. या माहितीने तुमचं मन जिंकलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bol Bindhast.